सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. आजच्या मागच्या महिन्याभरापासून संपूर्ण भारतच नव्हे तर जगामध्ये जो विषय गाजतोय, ज्या विषयावर चर्चा होती, सोशल मीडिया किंबहुना सगळ्या धर्मात ज्याचं मंथन व्हायला पाहिजे आणि होत आहे, त्या विषयावर बौद्धगयाचं जे महाविहार आहे, महाबोधी विहारासंदर्भामध्ये अनेक तर्क कुतर्क चालू आहे आणि अतिशय जगाने नोंद घ्यावं अशा मोठ्या आंदोलनाचा आगाज मागच्या एक महिन्यापासून सुरू आहे. अनेक भंतेजी यांनी अन्नत्याग केलेला आहे आणि अनेक देशभराच्या विविध संघटना पदाधिकाऱ्यांच्या लोकांनी याला समर्थन देऊन राज्य, देश आणि विदेशात सुद्धा हे बौद्ध विहार मुक्त व्हावं यासाठी आंदोलन चालू आहे. पण आजही बऱ्याच लोकांना जे विविध धर्मियांचे त्यांना आजही असं माहिती नाही की बौद्ध विहार हे जे बौद्ध विहार मुक्त करायचं म्हणजे नेमकं कोणातून मुक्त करायचं आणि कुणाच्या ताब्यात आहे आणि का ताब्यात आहे. म्हणून याची पार्श्वभूमी मी आपल्याला एक दोन मिनिटात सांगतो की महाबोधी महाविहार हे जे बौद्ध गयाचं बौद्ध विहार आहे, तसं हे आताच्या बिहार राज्यामध्ये बोधगया येथे आहे आणि हे बौद्ध विहार सम्राट अशोका यांनी अतिशय सुंदरतेने, अतिशय मेहनतीने, सुनियोजित पद्धतीने त्या काळामध्ये बांधलं, त्यांच्या काळामध्ये. म्हणजे तसे सम्राट अशोकांनी चौऱ्याऐंशी हजार जे बौद्ध विहार बांधले त्याच्यामधले हे बौद्धगयाचं बौद्ध विहार महाविहार हे अतिशय महत्वाचे. महत्वाचं या कारणाने आहे की या बौद्ध विहारामध्ये हा जो परिसर आहे, हा जो भाग आहे, हा तोच भाग आहे की ज्या भागात, ज्या एरियात तथागत महाकारुणिक गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्ती झाली किंवा त्यांनी जे त्यांच्याकडे असलेलं ज्ञान मिळवलं, बौद्ध धर्म कसा असला पाहिजे किंवा दुःखाचं कारण काय, दुःख कुठून होतं, कशामुळे होतं, त्याचा नायनाट कसा करू शकतो आणि अनेक विषयावर त्यांना जी ज्ञान प्राप्ती झाली तो भाग हाच, हेच ते स्थळ. आणि म्हणून येथे सम्राट अशोकांनी पूर्वनियोजित अतिशय सुंदर व जगाला ज्ञान देण्याचं केंद्र म्हणून महाविहार, बोधी विहार असं एक विहार येथे सम्राट अशोकांनी बांधलं. सम्राट अशोकांनी हे बांधलं. काळाच्या ओघाओघामध्ये आपल्या देशावर इंग्रजांचं राज्य येतं. इंग्रजांचं राज्य आल्यानंतर इंग्रजांना तसं बौद्धांशी काही घेणं नाही, ते ख्रिश्चन कम्युनिटीचे किंवा कुठल्या धर्माशी त्यांना काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त राज्यसत्ता पाहिजे होती, राज्यसत्तेचा विस्तार पाहिजे होता. त्यामुळे त्यांच्याकडे कुठल्या नियमाचं कायद्याचं काही त्यांना घेणं देणं नव्हतं.
मात्र अशाही परिस्थितीमध्ये अठराशे एकोणीसच्या आसपास श्रीलंकेतून आलेले देवदत्त धम्मपाल अनागरिक यांनी ज्यावेळेस श्रीलंकेतून भारतामध्ये आले आणि फिरले, त्यांना लक्षात आलं की हे बौद्ध गयाचं महाविहार जे आहे हे अतिशय सुनसान अवस्थेत, अतिशय चुकीच्या ठिकाणी अडगळीत पडलेलं होतं. किंबहुना ते त्यांनी शोधून चांगली साफसफाई करून, सरकारकडे मागणी करून, लोकांना जागृत करून, संघटन स्थापून हे बौद्धविहार चांगलं व स्वच्छ करून बौद्धांना ताब्यात मिळून इथे बौद्धाच्या धम्माच्या विचाराचं केंद्र बनावं यासाठी त्यांनी काम केलं. मात्र त्याही वेळी त्यांना तितका म्हणावा तसा रिस्पॉन्स भेटला नाही आणि हे याचा अतिशय ह्या मोठ्या बौद्ध विहारावर कुणाचा ताबा असावा हा प्रश्न अनुत्तरित राहिला. हा मोठा इतिहास आहे. मात्र यानंतर स्वतंत्र भारतात म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसच्या नंतर याची मागणी तशीच राहिली आणि एकोणीसशे एकोणपन्नासला टेम्पल ऍक्ट तयार झाला. हा भाग त्यावेळेला पश्चिम बंगाल प्रांतामध्ये होता. बंगाल प्रांत आताचा जो बिहारचा पट्टा आहे आणि इथे जो कायदा पारित झाला तो अतिशय भयानक आहे. जगाच्या पाठीवर कुठल्याही धर्मात, कुठल्याही धम्मात किंवा कुठेही असा कायदा नसेल की हा जो टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा हा कायदा असं सांगतो की बोध गयाचं हे जे महाविहार आहे याच्यावर कोण ऍडमिनिस्ट्रेशन करेल, कोण चालवेल, तर येथे चार नऊ लोकांची कमिटी असेल, चार हिंदू धर्मियांची असेल. हिंदू धर्मियांची म्हणजे खास करून ब्राह्मण, म्हणजे इथे डिस्क्रिमिनेशन आहे, इथे जातीवाद आला, केवळ धर्मवाद नाही तर जातीवाद. चार बौद्धाचे असतील आणि याचा अध्यक्ष असेल त्या गयाचा जो कलेक्टर असेल, त्या जिल्ह्याचा कलेक्टर असेल तो अध्यक्ष असेल. ह्याच्यात अजून एक घातक गोष्ट अशी आहे, घातक गोष्ट अशी आहे की जर तो अध्यक्ष म्हणजे तिथला कलेक्टर बौद्ध गयाचा जर हिंदू नसेल तर मग ह्या नऊ पैकी म्हणजेच जे चार हिंदूचे प्रतिनिधी आहे ह्याच्यापैकी एक माणूस त्या कमिटीचा अध्यक्ष असेल. म्हणजे कुठल्याही परिस्थितीत बौद्धाचा अध्यक्ष ह्या बौद्धगया ट्रस्टचा असणार नाही, अशी व्यवस्था, असं भयान षडयंत्र ह्या बिहारच्या टेम्पल ऍक्ट मध्ये म्हणजे जगाच्या पाठीवर कुठेही नसेल. आणि म्हणूनच असं हा जो कायदा आहे हा कायदा कॅन्सल व्हावा, रद्द व्हावा आणि हे मंदिर किंवा हे बौद्ध विहार, मंदिर शब्द तर कर्मकांडवाद्यांनी, हिंदुत्ववाद्यांनी जाणीवपूर्वक हा शब्द आणला, कारण हे मंदिरच नाही तर मंदिर ऍक्ट कसा. पण आपल्याला त्याच्याकडे गेल्यापेक्षा हा मंदिर ऍक्ट आहे आणि याच्यामध्ये ह्यांनी असं सांगितलं की फक्त आणि फक्त याचा अध्यक्ष खऱ्या अर्थानं हिंदूच असेल, कारण जिल्हा अध्यक्ष जिल्हा अधिकारी ज्यावेळेस हिंदू असेल तरच तो अध्यक्ष, अदरवाईज जर तो हिंदू नसेल म्हणजे तो जर मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल किंवा बौद्ध तिथं जिल्हा अधिकारी असेल तर मग हिंदूच्या चार पैकी तिथे अध्यक्ष असेल. म्हणजे तिथे जे काही डिसिजन असेल, ऍडमिनिस्ट्रेशन असेल, ते कधीही बौद्धाच्या हातात असणार नाही. भारतात आणि जगात सगळ्याच देशामध्ये जे जे धार्मिक स्थळ असतील, मग मुस्लिम बांधवांचे असतील तर ते मुस्लिमांच्या ताब्यात आहे, ख्रिश्चन असतील तर ख्रिश्चनच्या ताब्यामध्ये, हिंदू असतील ते हिंदूच्या ताब्यात आहे. मग असं काय षडयंत्र केलं किंवा अशी काय गोष्ट सरकारला जाणवली किंवा सरकारला वाटली की ते हिंदूच्या ताब्यात द्यावं? माझ्या मते याच्यामध्ये अनेक षडयंत्रकारी गोष्टी आहेत. आपण बघत असाल भारतामध्ये अनेक धर्माचं राज्य आहे, अनेक धर्म गुणागोविंदाने नांदतात आणि संविधान निर्मिती झाल्यापासून तर संविधानाचं प्रत्येकाला संरक्षण दिलेलं आहे. असं जरी असलं तरी आताच्या अलीकडच्या काळात जे मनुवादी सरकार, मनुवादी म्हणल्यापेक्षाही हिंदुत्ववादी सरकार, ज्यांना हे राष्ट्र हिंदू राष्ट्र करायचंय, यांच्याही फायद्याचं आहे आणि हे नियोजनबद्ध हा कट चालू आहे. तुम्ही बघत असाल की ज्या पद्धतीनं अलीकडच्या काळामध्ये भाजपासारखा पक्ष छोट्या छोट्या पक्षांना कसं खतम करण्यात येईल, छोटे पक्ष कसे संपवण्यात येईल, कसे संपले पाहिजे यासाठी काम करतंय, त्याच पद्धतीनं संघाची स्थापना झाल्यापासून संघ यावर काम करते की जे छोटे छोटे हिंदू धर्माच्या कंपॅरिझन मध्ये धर्म असतील ते एकतर संपले पाहिजे आणि संपत नसेल तर त्यांनी हिंदूच्या कर्मकांडानुसार हिंदुत्व पद्धतीनेच वागलं पाहिजे. उदाहरणार्थ या देशामध्ये जैन धर्म जो अहिंसा परमधर्म मानतो, अहिंसेला अतिशय महत्व आहे. पण काय आज देशात दुःखाने मला असं म्हणावं वाटतं की काय जैन धर्माचं अस्तित्व दिसते तुम्हाला? कुठले कर्मकांड करतात ते? जे हिंदू असतील तेच. म्हणजे हिंदू धर्मातील लोकांचं बिहेवियर आणि जैन धर्मियांचं जर तुम्ही वर्तणूक बघितली बिहेवियर तर सारखंच. आपण जर हिंदू धर्मातल्या लोकांशी जी चर्चा केली तेही टोकाचा मुस्लिम विरोध करतात आणि जैन धर्माशी जर तुम्ही बोललात त्यांनी तर आपले तत्व केव्हाचे सोडले. ती हिंदूचे सगळे सण साजरा करतात, स्वतःला जैन शब्द एवढाच वापरतात, पण वर्तणूक आणि कर्मकांड हे केव्हाचेच टाकून दिले. ज्या जैन धर्माने अहिंसा परमधर्म हा स्वीकारला त्याच जैन धर्मियांच्या अनेक मोठ्या लोकांचे या देशात इम्पोर्ट एक्सपोर्टचे कुठले बीफचे कारखाने आहेत. म्हणजे हिंसा करण्यासाठी सगळ्यात पुढे जर कोण असेल, कारण जगातल्या अनेक देशापैकी टॉप दोन तीन देशापैकी भारताचा नंबर येतो बीफ एक्सपोर्टमध्ये. बीफ एक्सपोर्ट करण्यासाठी त्यांना अनेक हजारो लाखो प्राणी मारावे लागतात. म्हणजे आज अहिंसा परमोधर्म मानणारा धर्म हिंसेकडे वळला आणि हिंदूंचे सगळे कर्मकांड करायला लागला. मला याच्यातून हे सांगायचं, मला जैन धर्मावर टीका टिप्पणी करायची नाही. मला याच्यातून हे सांगायचंय की ज्या धर्माचा म्हणावा तेवढा विस्तार झाला नाही तो धर्म आज कर्मकांड करून हिंदुत्वाकडे झुकून हिंदू राष्ट्राच्या मदतीसाठी तयार आहे. शीख धर्म प्रचार प्रसार करत नाही, तटस्थ आहे. तटस्थ आहे म्हणजेच कुठले कर्मकांड चालले असतील तर त्याला त्यांचा विरोध नाही किंवा समर्थन नाही आणि त्यांच्या त्यांच्या धर्मानुसार त्यांच्या त्यांच्या मंदिर जे असेल, सुवर्ण मंदिर असेल किंवा त्यांचे गुरुद्वार असेल, तिथं त्या पद्धतीने त्यांचं कार्य चालू आहे. पण म्हणावं तसं शीख धर्माचा प्रभाव इतरांना ते मदत करत असतात याच शंकाने, मात्र इतर धर्मियांना सपोर्ट म्हणून ते किती उभे राहतात आणि कधी राहतात हा एक थोडा संशोधनाचा विषय. उरला मुस्लिम धर्मियांचा प्रश्न. मुस्लिम धर्म केवळ आणि केवळ आपल्या धर्माच्या बाबतीमध्ये काम करतो आणि इतर धर्मियांकडे लक्ष देताना येत नाही. अलीकडच्या काळात मला अतिशय दुःखानं मुस्लिम धर्मियांची माफी मागून असं म्हणावं लागतं की मुस्लिम धर्मीय हे डिफेन्स मोडमध्ये आलेले, म्हणजे फक्त आपल्या स्वतःचं संरक्षण कसं करू आणि आपल्या आपल्या प्रश्नावर कसं गुंतून राहू. म्हणजे असं आहे की त्यांच्या विरोधात जे जे षडयंत्र चालू आहे, तुम्ही मागच्या काही महिन्यापासून बघत असाल की या सरकारने अवकाफमध्ये त्यांच्या धर्मियात घुसपेट करण्यासाठी वक्फची जी प्रॉपर्टी या देशामध्ये लाखो प्रॉपर्टी आहेत, त्यांची प्रॉपर्टी जेवढी असेल ती अतिशय प्रचंड प्रॉपर्टी आहे आणि ह्या प्रॉपर्टीमध्ये मुस्लिमांच्या प्रॉपर्टीमध्ये किंवा औकाफची जी प्रॉपर्टी यांना घुसपेट करण्यासाठी कायद्या दुरुस्तीचं संशोधन बिल आणलेलं आहे, त्याच्यावर चर्चा चालू. हे तेच आहे महाविहार महाविहारमध्ये घुसपेट करण्याचे जे षडयंत्र काम आहे हे तेच पद्धत आहे की हिंदू धर्मियांची घुसपेट तिथं करून अवकाफमध्ये वादविवाद करून प्रॉपर्टी हडप करणे किंवा यांना बेदखल करणे, वादविवाद करणे, किंवा काही दिवसानंतर पंचवीस पन्नास वर्षानंतर असं सांगतील वक्फची प्रॉपर्टी नाही नसून ती सगळ्याच धर्मियांची आहे किंवा ती पहिल्यापासून हिंदूची आहे. महाविहारामध्ये हेच होते की इथं बौद्ध विहार महाविहार आहे, बौद्धाचं काम आहे, याच्याऐवजी त्यांनी सनातन मंदिरचा बोर्ड सुद्धा लावल्याचं आपण सोशल मीडियातून बघितलं असेल. पाच पांडवाची इथं मूर्ती आहेत. अशा पद्धतीचा खोटा प्रचार करण्याचं काम ब्राह्मणवादी किंवा खास करून ब्राह्मण लोक हे पसरवतात. म्हणजे काही दिवसानंतर हळूहळू ही बौद्ध मूर्ती नसून, हे बौद्ध विहार नसून, इथं बौद्धाचा प्रभाव नसून हे फक्त हिंदूचे मंदिर आहेत असं भासवण्याचं कटकारस्थान जगभर ते करत आहेत. अनेक लोकांना असं वाटतं की बोधिगयाचं जे महाविहार आहे इथं करोडो अब्जानं पैसा येतो बाहेरून, तेवढ्यासाठीच इथं ब्राह्मण घुसलेत. पण मी तसं मानत नाही, कारण की केवळ प्रॉपर्टीसाठी ते घुसले असते तर प्रॉपर्टी घेऊन चुपचाप बसले असते, पैसा घेऊन चुपचाप बसले असते, कारण पैशासाठीच त्यांचं काम असतं याच्यात मला काही शंका नाही. मात्र त्यांना बौद्ध धर्म बाटवायचा आहे, संपवायचा आहे, कारण या जगाच्या पाठीवर हिंदू धर्म, त्याची चिकित्सा, त्या हिंदू धर्मातील अनेक कर्मकांडाची चिकित्सा करून नष्ट करण्याची ताकद बौद्ध धर्मात जेवढी आहे, जेवढा विज्ञानवाद आहे, कदाचित तो कुठल्या धर्मात असावा. आणि म्हणून आपण बुद्धाच्या क्रांतिकारक गोष्टीच्या नंतर किंवा बुद्धाच्या धम्माच्या नंतर आपण बघत असाल की हिंदू धर्माची वाट अतिशय बिकट झालेली आहे. त्यांना हिंदू राष्ट्र करण्यासाठी हिंदुस्थान म्हणता म्हणता परत भारतावर यावं लागलं. इतकी मजबुरी भाजप आणि संघाची होतीये, कारण की जगामध्ये बुद्धाचंच नाव आहे, बुद्ध चालतो, भारतवर्ष चालतं, आंबेडकरवाद चालतो आणि यांची गोची होत असल्यामुळं कसे करून वेगवेगळ्या कर्मकांडात घुसवण्यासाठी किंवा बौद्ध मंदिरे सुद्धा कर्मकांडच करतात, तो हिंदूचाच भाग आहे. आणि म्हणून कित्येक वर्षापूर्वी त्यांनी तथागत गौतम बुद्धाला विष्णूचा अवतार घोषित केला. मी अनेक पोस्ट टाकले मीडियामध्ये आणि त्याच्यातून अनेक लोकांच्या कमेंट्स बघितल्यानंतर मला समजतं की अजून लोकांना बौद्ध धर्म सुद्धा समजलेला नाही. आज होळी आहे, अनेक लोकांनी होळीचे कलर खेळले, मलाही कलर लावले. आम्ही इतरांच्या दुःख सुखात सामील झालं पाहिजे, मात्र कर्मकांडात नाही, हे बौद्ध धर्म सांगतो. पण अनेक लोकांनी सांगितलं की सर तुम्ही प्राध्यापक आहात, आता तुम्ही बौद्धच नाही, तुम्हाला बौद्धाचा अधिकार नाही. काय बौद्ध धर्म इतका छोटी गोष्ट आहे की कलर लावल्यानं बौद्ध धर्म संपू शकतो? इतरांच्या आनंदात समाविष्ट होणं म्हणजे बौद्ध धर्म नष्ट होईल? शिकल्या सवरलेल्या लोकांच्या अशा पोस्ट आहे. म्हणजेच बौद्ध धर्म अशाच पद्धतीनं छोटा करण्याचं काम हे मनुवादी किंवा ब्राह्मणवादी यासाठी करताय की त्यांना हे राष्ट्र हिंदू राष्ट्र करायचंय. आणि सगळ्यात मोठा अडथळा जर असेल तर बोधिगयाचं महाविहार. हे महाविहार केवळ महाविहार नसून इथं कर्मकांड मुक्त गोष्ट होतं, इथं धम्माचं प्रचार केंद्र होतं. सद्धम्माकडे कसं वागावं, सद्धम्म म्हणजे काय, कशा पद्धतीने लोकांनी सद्धम्माने आजीविका करावी, असे अनेक विचार ह्या बौद्ध विहारात होते. सारनाथचा असेल, कुशीनगरचा असेल, असे सगळेच बौद्ध विहार आजही हिंदूच्याच ताब्यात आहेत. म्हणजेच तिथं बऱ्याच वेळा आमच्यातले अनेक लोक असे म्हणतात नेहमी की मग बौद्ध धर्म महारांनी बाटवला, महार काहीच करत नाही, किंवा महार लोकांनीच तथागत गौतम बुद्धाचे विचार खोडले. प्रत्यक्षात ही अशी चळवळीची केंद्र बंद पाडणारी मनुवादी किंवा ब्राह्मणवादी व्यवस्थेनं हा विचारच प्रत्येक बौद्धापर्यंत किंवा सर्वसामान्य इतर धर्मियापर्यंत नेला नाही. माझा असा दावा आहे की जे बौद्ध विहारात ब्राह्मण काम करतात त्यांनी स्वतः जरी बौद्ध धर्म समजून घेतला खऱ्या अर्थानं, तर त्याच दिवशी ती कुठल्याही पदावर असो, आचार्य असो अजून किंवा महामंडलेश्वर असो किंवा काय असो, आणि जर खरंच मानवतावादी दृष्टिकोन त्यांच्यात असेल तर ते स्वतःच बौद्ध धर्माच्या अनुयायी बनतील. आणि हीच भीती ब्राह्मणांना आहे की बौद्ध धर्म असा आहे की ज्याने वाचला, समजून घेतला तर तो मानवतावादी बनतो, इतर लोकांना प्रेमाने वागवतो, स्वतःही प्रेमाने वागतो, इतरांना जवळ करतो आणि प्रत्येक माणसाला, स्त्री पुरुषांना समानतेने वागवतो. आणि हीच गोष्ट ब्राह्मणांना नकोय, इथल्या मनुवादी व्यवस्थेला नको, आणि हिंदू राष्ट्र ज्यांना करायचंय त्यांना तर अजिबातच नकोय. हीच गोष्ट त्यांना खलते की बौद्ध धर्म जर टिकला, वाढला तर हिंदू राष्ट्रच काय, हिंदू धर्म सुद्धा नष्ट होईल. कारण जगाच्या पाठीवर केवळ आणि केवळ आता हिंदूची संख्या फक्त आणि फक्त भारतात आहे. जे नेपाळ राष्ट्र हिंदू राष्ट्र होतं त्यांनी सुद्धा सांगितलं की आता आम्ही हिंदू राष्ट्र नाही, आम्ही लोकशाहीवादी राष्ट्र आहोत. म्हणजे जगाच्या पाठीवर अनेक बौद्ध राष्ट्र आहेत, जगाच्या पाठीवर ख्रिश्चन राष्ट्र आहेत, जगाच्या पाठीवर मुस्लिम राष्ट्र आहेत, यहुदींचे राष्ट्र आहेत, पण हिंदूचे राष्ट्र नाही. कारण हा धर्म सनातन आहे. सनातन म्हणजे बदलत नाही. चुकीच्या गोष्टी इतिहासच करणार आम्ही, आम्ही मरू, दगड टाका आमच्या डोक्यात तरी आम्ही बदलणार नाही. अशा ह्या चुकीच्या प्रथेमुळं धर्माने त्यांच्यावर लादल्या आणि त्यांना तेच पार पाडायचंय, म्हणून खऱ्या अर्थाने हिंदू धर्म नष्ट होतोय. याची चिकित्सा ते करायला तयार नाही. कारण चिकित्सा केली तर हिंदू धर्म ही एक चांगली पद्धत नाही, याच्यात खूप खराबी आहेत. ज्या पद्धतीनं एखाद्या व्यक्तीस ब्लॉकेज निर्माण होता बॉडीमध्ये, अँजिओप्लास्टी करावी लागते, अँजिओग्राफी करावी लागते, तसे अनेक ठिकाणी ब्लॉकेजेस हिंदू धर्मात आहे. आणि म्हणून हे ब्लॉकेजेस जोपर्यंत निघत नाही जातीचे, त्याच्यात सुधारणा होत नाही. मात्र बौद्ध धर्म हा सगळ्या लोकांना अतिशय सरळ मार्गाने, शांततेने, प्रेमाने एकत्र करण्यासाठी व विषमता निरपेक्ष सगळ्यांना सोबत घेण्यासाठी काम करतो. म्हणून जगाच्या पाठीवर देशात सुद्धा बौद्ध धर्माची अनुयायांची संख्या वाढते आणि म्हणून बौद्ध विहार हा आपल्या ताब्यात असावा आणि इथं आम्ही कर्मकांड वाढू याच दृष्टीनं ब्राह्मण लोक हे विहार सोडत नाही आणि सरकार त्यांच्या पाठीशी. आणि बौद्धानुयायी का इतक्या वर्षापासून लढतात तरी जिंकत नाही? कारण की बौद्ध अनुयायीमध्ये काही ना प्रत्येकाला असं वाटतं की आपण शांततेच्याच मार्गाने लढलं पाहिजे, संविधानवादी आहोत म्हणून. पण ज्या पद्धतीनं हिंदू धर्मियांनी बाबरी मस्जिद हिसकावून घेतली मुस्लिमांच्या ताब्यातून, त्या पद्धतीचं गोष्ट बौद्ध अनुयायी कदापिही करू शकत नाही, हिंसा करू शकत नाही. आणि म्हणून लढाई अनेक वर्षे चालत जरी असली तरी बौद्ध लोकांचा विश्वास हा संविधानावर आहे, बुद्धाच्या तत्वज्ञानावर आहे, विचारावर आहे. आणि हा विचार आणि हे तत्वज्ञान वर्षानुवर्षे वृद्धिंगत होते, वाढत चाललं. हा धोकाही हिंदू संस्कृतीला आहे. आणि म्हणून घुसपैठ करण्याचं काम सगळ्या बौद्ध विहारामध्ये हिंदुत्ववादी व ब्राह्मणवादी कायम करत आहे.
ह्या विचारावर मी आपल्या सर्वांनाही जे आव्हान करतो, मुस्लिम धर्माच्या विरोधात मी काल परवा एक पोस्ट टाकली की मुस्लिम धर्म हा या आंदोलनात का उतरत नाही? म्हणजे मुस्लिम धर्मालाच मला म्हणायचं नाही, तर ख्रिश्चन, शीख, जैन या लोकांनी सुद्धा आता या आंदोलनात यासाठी उतरावं, कारण की प्रत्येकाने जी जी तुमची धर्माची शिकवण असेल तो धर्म टिकवण्यासाठी, तुमच्या धर्मातल्या चांगल्या गोष्टी टिकवण्यासाठी तुम्हाला चांगल्या लोकांची साथ दिली पाहिजे, द्यावेच लागेल, दिलीच पाहिजे. मात्र आज हे प्रत्येक जण असंच म्हणतो, मला काय करायचं, बौद्ध विहारची गोष्ट म्हणजे बौद्ध अनुयायीची गोष्ट आहे, ते त्यांचं बघून घेतील, असं नाही. बाबरी मस्जिदचा ज्यावेळेस प्रश्न निर्माण झाला, खरं तर याला काँग्रेसच दोषी आहे हे आपल्या सगळ्यांना सांगायची गरज नाही, तरी त्याच काँग्रेसच्या सोबत आजही मुस्लिम धर्मी टिकू नये, असू द्या, तो राजकारणाचा विषय, त्याच्यात मला जायचं नाही. मात्र बाबरी मस्जिदच्या बाबतीत जी जी गोष्ट झाली, सगळ्यात जास्त विरोध मुस्लिमांनी केला, पण त्या पाठोपाठ आंबेडकरवादी भारतातले जे जे बौद्ध विचाराचे लोक आहेत त्यांनी सगळ्यांचा पाठिंबा दिला. आंदोलनात प्रत्यक्षात किती उतरले की नाही उतरले हा चर्चेचा विषय होऊ शकतो, वादाचा विषय होऊ शकतो, पण आंबेडकरवाद्यांनी टोकाची पावले उचलून की बाबरी मस्जिद ज्यांच्या ताब्यात आहे त्यांच्याच ताब्यात असायला पाहिजे समर्थन दिलं. एवढंच नव्हे तर जर तुम्ही तिथे उत्खनन करणार असाल तर सर्वेत्तर मग बुद्धांचे अवशेष सापडले, विहारांचे अवशेष सापडले, मग वाटलं तर आमच्या ताब्यात द्या. या अलीकडच्या काळापर्यंत टीका टिप्पणी झाली. याचाच अर्थ मुस्लिमांच्या बाजूने त्यांच्यावर अन्याय होत होता म्हणून बौद्ध अनुयायी किंवा आंबेडकर अनुयायी कायम मुस्लिमांच्या सोबत आहे, जे चांगल्या विषय असेल तिथं. याच बाबीचा धागा पकडून मी मुस्लिमांना, ख्रिश्चनांना, जैनांना आवाहन करतो की हा प्रश्न केवळ बौद्ध धर्माचा नाही, हा इतर धर्माला हळूहळू नष्ट करण्याची प्रक्रिया हिंदू धर्माच्या जे पाखंडवादी लोक आहेत, हिंदू धर्माचे जे ठेकेदार लोक आहेत, यांची हे षडयंत्रकारी गोष्टीला विरोध करण्यासाठी तुम्ही पुढे आलं पाहिजे. उद्या तुमचा नंबर लागेल तेव्हा आम्ही आलो पाहिजे. हे आव्हान मी आज आपल्या सर्वांना करतो, कारण की हा एका बौद्ध विहाराचा हल्ला नाही किंवा एक बौद्ध विहाराचा ताबा विषय नाही, हा धम्माच्या बाबतीत किंवा धर्माच्या बाबतीमध्ये हल्ला आहे, षडयंत्र आहे. आणि जगाच्या पाठीवर कुठेही असं झालं होता कामा नये की तुमच्या बौद्ध विहारात मुस्लिम लोक किंवा मुस्लिमांच्या मस्जिदीमध्ये बौद्ध लोकांच्या ताब्यात कसे काय त्या त्या धर्माचं अनुकरण तिथे होईल. आणि जर असं असेल की खऱ्या अर्थानं प्रत्येक धर्मियाचा प्रतिनिधी वेगवेगळ्या बौद्ध विहारात पाहिजे असं असेल, मग राम मंदिरामध्ये काय बौद्धाचे ट्रस्टी तुम्ही का नाही घेतले, मुस्लिमांचे ट्रस्टी का नाही घेतले, जैनांचे ट्रस्टी का नाही घेतले?
किंवा जे जे कुठेही मंदिर असेल मोठे मोठे आणि तुम्ही खरंच धर्मनिरपेक्ष राष्ट्र निर्माण करू इच्छिता तर मग सगळ्या धर्माच्या प्रतिनिधीला तिथं स्थान द्या. आणि राम मंदिर सारखं ट्रस्ट असेल किंवा अजून कुठलं काय ट्रस्ट असेल, उद्या सगळ्या धर्माच्या लोकांना तिथं ट्रस्टी आणि करू द्या तिथं प्रत्येकाचा आदान प्रदान विचाराचं. आणि जर चांगला असेल, जो विज्ञानवादी असेल, जो समतेचा विचार असेल तो स्वीकारेल. तुमच्या बौद्ध बौद्ध विहारात तुमच्या ताब्यामध्ये, मग तुम्ही काय बौद्धाचे विचार तिथं का नाही करत? का त्रिशरण पंचशील लागू करत नाही? याचाच असा अर्थ की बौद्ध विहार ताब्यात घेऊन तिथं कर्मकांड करायचे, बौद्ध धर्माच्या विरोधात वागायचे. आणि म्हणून प्रत्येक राष्ट्रातील जे जे समतावादी विचाराचे संघटन असेल, पक्ष असेल आणि तो कुठल्याही जाती धर्माचा असेल, तर त्या सर्वांनी हे आंदोलन केवळ आणि केवळ बौद्धाचं नसून आपलं आंदोलन आहे, आपला धर्म आपला धम्म वाचवण्यासाठी आपलं आंदोलन आहे, हा विचार प्रत्येकाने मनात घेतला पाहिजे. आणि ज्यांचा असं मत असेल की काय फरक पडतो की हिंदू धर्माचे ट्रस्टी तिथे बौद्ध गयाच्या विहारात असतील, उलट बौद्ध धर्म तर सगळ्यांना समतेनं वागवतो, मग अशी जर गोष्ट असेल तर त्या बौद्धांच्या ज्या विहारात जे जे पुजारी किंवा जे ब्राह्मण घुसले त्यांना मी विनंती आणि आव्हान करतो की जर तुमचं खरंच बौद्ध धर्मावर विश्वास आहे, तथागत गौतम बुद्धाला तुम्ही मानतात, विष्णूचा अवतार, आणि अशी तुम्ही त्यांना मान्यता देतात, तर मग तुम्ही कंपल्सरी करा, तुमच्या घरापासून सुरुवात करा. तुमच्या घरामध्ये त्रिशरण पंचशील दररोज घ्या, बुद्धाची मूर्ती ठेवा आणि भारतातील सगळ्याच मंदिरामध्ये सगळ्या बौद्ध, कारण की विष्णूचा अवतार आहे ना आठवा नववा जो काही असेल, तथागतांची मूर्ती ठेवा आणि पंचशील घ्यायला सुरुवात करा आणि बावीस प्रतिज्ञा पण सुरू करा. जर तुम्ही हे करत असाल तर तुमच्या धर्माच्या तुमच्या मंदिराला आमचाही विरोध असणार नाही. कारण की बौद्ध विहारामध्ये तुम्ही गणपतीची आरती घ्या, काही प्रॉब्लेम होणार नाही. त्याच्या अगोदर तुम्ही राम मंदिरामध्ये बौद्ध ट्रस्टी घ्या आणि तिथं पंचशील आणि बावीस प्रतिज्ञा लावा, मग कुठलंही आंदोलन करायची गरज उरणार नाही. ज्या पद्धतीनं कर्मकांड वाढून वेगवेगळ्या धर्मावर अतिक्रमण करण्याचं काम हिंदू राष्ट्र करते किंवा हिंदू राष्ट्र त्या ज्यांच्या स्वप्नामध्ये ते लोक करत असतील, त्यांना मी शेवटची विनंती करणार आहे की जे स्वप्न तुम्ही बघताय हे कधीही होणार नाही. कारण या जगातून बुद्धाचं तत्वज्ञान विचार हा कमी होत नाहीये तर वाढत जाणार. कारण जगामध्ये तीच गोष्ट टिकणार जी कायम सत्य आहे. जी विषमता असेल, चुकीचा असेल ते हळूहळू नष्ट होणार. माणसाला ज्या पद्धतीने शेपूट होती, जी शेपटीची गरज पडत नाही, हळूहळू नष्ट होत चालली, तसं ह्या देशातून जगातून हळूहळू हिंदू धर्म नष्ट होणार आहे. कारण की हिंदू धर्मामध्ये विषमता आहे, मानवताच्या विरोधात आहे, विज्ञानवादापासून दूर आहे. आणि म्हणून हिंदू राष्ट्र नव्हता, हे जगच लवकरात लवकर हिंदू मुक्त होऊ शकतं, होणार आहे. सनातन हा शब्द काही वर्षापर्यंतच राहील. आणि म्हणून बौद्ध विहार आंदोलन हे तीव्रतेनंतर होणारच, यशस्वी लढा होणारच. पण मी इतर धर्मियांना आपल्या माध्यमातून असं आवाहन करतो, बहुजन संघटकला असं आवाहन करतो की आपण इतर धर्मियाच्या लोकांना याबाबत सूचित करा, माहिती द्या आणि सगळ्या धर्माचे हे आंदोलन आहे. कारण की ज्या ज्या छोट्या छोट्या धर्मावर जे धर्म विषमतेपासून दूर काम करतात, समतेवर काम करतात, अहिंसेवर काम करतात आणि इतरांच्या भावना, इतरांचे समता मानतात, अशा सगळ्या धर्माला गिळंकृत करण्याचं काम षडयंत्र हे ब्राह्मणवादी विचारसरणीचे लोक करत आहे. तो विचार नष्ट करण्यासाठी महाबोधी महाविहार हे आंदोलन काम करते. पूजनीय अनेक भंते अशोक लांबाजी, आता आकाश लांबाजी यावर काम करतायत. आकाश लांबाजी हे फक्त एक भंते नसून जगातल्या सगळ्या बौद्ध राष्ट्राचा व विविध राष्ट्राचा पाठिंबा त्यांना आहेच. मात्र मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील खास करून बौद्ध अनुयायी व सगळ्याच लोकांना अशी विनंती करतो की आपण लवकरात लवकर नागपूरकडे सर्वांनी कूच करावं, की हे आंदोलन जगाच्या लेवलला घेऊन जावं. कारण की जो ब्राह्मणी व्यवस्थेचा मीडिया आहे, गोदी मीडिया आहे, खास करून मोदीचा मीडिया आहे, मुख्य चॅनल जे असतील ते तुमचं आंदोलन दाखवत नाही. लाखो लोक बौद्ध गयाला जमले, पण सोशल मीडिया सोडला तर मोठ्या मेनस्ट्रीम मध्ये आंदोलन दिसत नाही. का? कारण की त्यांच्याच विरोधात हे आंदोलन होणार आहे. लोक जाणून घेतील, हिंदू धर्मातील अनेक चांगले लोक ह्यांना समजेल की अरे बौद्ध अनुयायी जी मागणी करतात ते तर राष्ट्र आहे, आणि राष्ट्र असताना ह्यांच्या मंदिरात किंवा ह्यांच्या बौद्ध विहारात आपण घुसतोय, कुठल्या अधिकाराने घुसतोय याची अक्कल त्यांना आहे. आणि हे प्रश्न स्वतःच्या धर्मातून लोक विचारतील आणि मग पाखंडी लोकांचे प्रश्न त्याची उत्तरं त्यांना द्यायला नाकी न होतील. आणि म्हणून जाणीवपूर्वक सोशल मीडिया सोडला. सोशल मीडियातही जो आंबेडकरवादी किंवा ज्यांना तटस्थतेने न्यूज लावण्याची गोष्ट आहे किंवा विचार आहे किंवा जे मानतात, आजही संविधान मानतात, असे काही अपवादात्मक टीव्ही चॅनल टीव्ही चॅनलवर तर खूपच कमी जवळजवळ, पण सोशल मीडियाचे युट्यूब चॅनल दाखवत आहेत. प्रत्यक्षात ज्या चॅनलला दाखवायला पाहिजे असे कुठलेही चॅनल ह्या आंदोलनाला कव्हर करत नाहीये. म्हणून बहुजन संघटकच्या माध्यमातून आपण जे मला संधी दिली, आपल्या माध्यमातून परत एकदा विनंती करतो की हे राष्ट्र बौद्धमय आणि जग बौद्धमय करण्यासाठी किंवा विज्ञानवादाकडे जाण्यासाठी, समतेने वागण्यासाठी बौद्ध गया बोधी महाविहार हे मुक्त करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. हा लढा यशस्वी होणार याच्या शंका नाही, पण जितक्या लवकर होईल तितक्या लवकर खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही समतेकडे जाऊ आणि सर्वांनी या आंदोलनासाठी मदत करावी. मदत म्हणजे वेळेची, बुद्धीची. आणि मी इतर धर्मियांना परत आपल्या माध्यमातून विनंती करतो, मग ते मुस्लिम अनुयायी असतील, ख्रिश्चन अनुयायी असतील, जैन अनुयायी असतील, त्यांनी सुद्धा पाठिंबा देऊन अशा विषमतावादी लोकांवर दबाव आणून सरकारला हा कायदा बदलणे भाग पाडावे.
असं जर झालं नाही तर हे आंदोलन जर भरकटलं तर ते कुठल्याही सरकारला महाग पडेल आणि असं होऊ नये. कारण की मी एक बौद्ध अनुयायी, मी बुद्धाचे विचार मांडणारा अनुयायी असल्यामुळं आंदोलन भरकटून त्याला वेगळं रूप मिळू नये अशी माझी पण इच्छा आहे आणि हे सम्यक मार्गानेच आंदोलन संपावं अशी मी एक सदिच्छा जाहीर करतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.